नमस्कार माझ्या ताईंनो, मी तुम्हाला वांग्याची भाजी हॉटेलसारखी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रामकृष्ण. घरीच वांग्याचे झाडं आहेत आमच्या घरी लावलेले आहेत मी दोन चार. त्याचे कोवळे कोवळे मस्त वांगे निघाले होते. काटाळ वांगे आहेत, किडकं एकसुद्धा नाही. तर आता वांगे चिरून घ्यायलेले आहे. वांगे छानपैकी चिरून घ्यायचे आणि अशा फोडी चार भांग केले की अशा फोडी अशा फोडून बघायच्यामध्ये आळी वगैरे काय असली तर. त्याच्यामुळं पाहू शकता तुम्ही, वांगे छान असे चिरून घेतलेले आहेत. आपण म्हणतो की हॉटेलसारखी आपली भाजी होत नाही, होती आपली भाजी. टमाटर आणि कांदा खिसून घेतलेला आहे. टमाटर कांदा खिसून घेतलेला आहे. ऑलरेडी आपल्या घरात असतंय टमाटर कांदा, काहीच नाही. हॉटेलचं का शिळं पातं असलेलं गरम करून देते. तर सकाळ नाश्त्याला पोहे केले होते, तर आता झालेलं आहे खिसून. हॉटेलचं कसं बघा, सकाळचं शिळं असलं तरी आपल्याला गरम करून देते. तर आणि त्याच्यापेक्षा आपण सगळं ऑलरेडी घरी टमाटे, कांदे, कोथिंबीर, लसण सगळं काही असते, त्याच्यामुळं आपण घरीच करायची छान अशी भाजी. तर आता मिक्सर वाटं काढून घेऊया. ती पेस्ट आता मिक्सरमध्ये टाकून घेते. सोले टाकते आता कच्चेच, दोन चार सोले टाकायचे कच्चे, म्हणजे छान निघते त्या पेस्टबरोबर. छान चवीला छान होते कच्चे सोले टाकले की. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि कढईमध्ये तेल टाकायचं. तेल आणि मोहरी, जिरे काय असतील ते तुमचं टाकून द्यायचं फोडणीला. आणि अगोदर वांगे तळून घ्यायचे, नुसते वांगे तळून घ्यायचे. गिरवी तशीच राहू द्यायची, वांगे तळून घ्यायचे अगोदर, मग नंतर गिरवी तळायची. अगोदर छान वांगे हलवून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे, थोडे वाफाळू द्यायचे. मऊ होते तर तेलामध्येच मऊ होते, तर पाणी टाकायचंच नाही त्याच्यात. तेलामध्ये मऊ करायचे. थोडं तेल वगैरे जास्त लागते, पण छान भाजी एकदम छान होती या.
असं शेतात वगैरे जायचं असल्यावर गडबडीमध्ये नाही होत, पण आज घरी होते त्याच्यामुळं आज मग अमर म्हणला वांग्याची भाजी करणं आहे मम्मी, ह्याच्यासारखी पनीरसारखी. मी पनीरची भाजी पण असंच करीत असते. आता थोडंसं झाकून ठेवलं की मग ते वापळत येत वांगे. वापळले मस्तपैकी मऊ झालेत आता वांगे. आपण वांगे आता एका डब्यात वगैरे काढून घेऊया. सगळे वांगे काढून घेऊया. आणि मग त्या तेलामध्ये थोडंसं मोहरी, जिरे सगळं टाकायचं आणि मग ती गिरवी टाकायची तेलामध्ये, चांगली हलवून घ्यायची. कारण तर कांदा कच्चा असते, अगोदर तळलेला नसते ना कांदा, त्याच्यामुळं मग कांदा किसून मिक्सर वाटं काढलेला कच्चाच असते. मग चांगले तळून द्यायचं हे टमाटे, कांदा गिरवी केलेली चांगली तळून घ्यायची ती. आता चवीनुसार मीठ, मसाला, थोडीशी चटणी सगळं घालून घ्यायचं. हळद मसाला तुमच्या चवीनुसार टाकू शकतात तुम्ही, कारण आम्हाला तिखट लागते म्हणून मी जास्त वापरला आहे मसाला. काळा मसाला काही, चटणी काही, हळद सगळं टाकून घेतलं आहे. असं तळून घ्यायचं व्यवस्थित, छान तळू द्यायचं, म्हणजे तेल सोडतं ती गिरवी, तेल सोडती पुन्हा. आणि मग आता तळलेले वांगेमध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं हलवून घ्यायचं त्याला. चांगलं हलवून घ्यायचं मस्त. गॅसवर करण्यापेक्षा आज चुलीवरच करायचे, भाकरी करायच्या चुलीवरच्या भाकरी हे छान लागतात, म्हणून मग आज चुलीलाच पेटू घातलं तर चुलीवरच करून घ्यायले. आता पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं टाकून घेऊ शकतात तुम्ही. तर आमच्यात चुरून वगैरे खायला लागती भाजी, म्हणून मग मी जास्त वापरले पाणी थोडं. टाकायचा, अंगापुरता रसा झाला पाहिजे भाजीच्या. तर छान अशी घट्ट मस्त झाली भाजी. थोडंसं मंद जाळावर मस्त शिजू द्यायची भाजी. पाहू शकतात बघा, झाली का नाही हॉटेलच्या भाजीसारखी भाजी, छान झाली मस्त, तेल आले वरी. आता ज्वारीच्या भाकरी करते.
ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. 4-5 भाकरी केल्या ज्वारीच्या आणि भाजी पाहू शकता तुम्ही. तर या जेवायला. जेवायला वाढून घेतलेला आहे. देवाला निबद्ध दाखविला आणि जेवायला बसलेली आहे. तर या मैत्रिणींनो सगळ्या जणी जेवायला. तर छान अशी भाजी झालेली.